नमस्कार. आता प्रिया विचार करते, मला तर कोर्टात साक्ष द्यायला जायचं नाही आहे, काय करू मी, म्हणजे हा अर्जुन मला कोर्टात साक्ष द्यायला बोलवणार नाही. या सायलीचंच काहीतरी केलं पाहिजे, म्हणजे अर्जुन मला साक्ष द्यायला बोलवणार नाही, असा प्रिया विचार करत असते आणि तिच्या मनात एक प्लॅन येतो. ती म्हणते, या सायलीचा ॲक्सिडेंट घडवला तर म्हणजे अर्जुन हा हे सगळं विसरून जाईल आणि मला साक्ष द्यायला बोलवणारच नाही. म्हणून ती म्हणते, सायली घराच्या बाहेर गेली की मी माझ्या माणसांना सांगेन की फोटो पाठवेन सायलीचा आणि सांगेन हिचा ॲक्सिडेंट करा, हिला उडवा. तेव्हा आता लगेच सायली ही भाजी आणायला बाहेर पडलेली असते आणि नेमकाच त्या संधीचा फायदा घेऊन प्रिया तिच्या माणसांना सांगते, मी एका मुलीचा बाईचा फोटो पाठवते, त्या बाईचा ॲक्सिडेंट करायचा आहे, तिला ठार मारायची नाही आहे, फक्त तिला काहीतरी दुखापत झाली पाहिजे असा ॲक्सिडेंट करायचा आहे. तेव्हा लगेच ती माणसं म्हणतात ठीक आहे. आणि सायली इथे मार्केटमध्ये आलेली असते आणि ती भाज्या घेत असते. भाज्या घेऊन झाल्यावर सायली रिक्षा बघणार तो समोरून येणारी भरधाव गाडी ही सायलीला उडवते आणि सायलीचा ॲक्सिडेंट होतो. आता सायली ही रक्तबंबाळ झालेली असते. रक्तबंबाळ सायलीला बघून सर्वच जण तिथे जमतात. आता इकडे अर्जुन घरी येतो, तरीसुद्धा अजून सायली घरी आली नसते. तो विचारतो, मम्मा अगं सायली कुठे आहे? तेव्हा लगेच विमलताई म्हणतात, त्या भाजी आणायला गेल्या आहेत, पण भरपूर वेळ झाला, त्या अजून आल्या नाहीत. मग अर्जुन फोन लावतो सायलीला. तेव्हा आता तिकडून तिथे सायलीचा फोन पडलेला असतो. कोणीतरी फोन उचलून सांगतो, यांचा इथे ॲक्सिडेंट झाला आहे, त्या इथे बेशुद्ध पडल्या आहेत, रक्तबंबाळ झाले आहेत. ते ऐकून अर्जुन हादरतो आणि खालीच कोसळतो. लगेच कल्पना येते आणि म्हणते, काय झालं अर्जुन? अर्जुन म्हणतो, सायली भाजी आणायला गेल्या होत्या आणि त्यांचा ॲक्सिडेंट झाला. आता कल्पनाला सुद्धा वाईट वाटतं, कल्पना सुद्धा हादरते. अर्जुन म्हणतो, आ, म-, मम्मा मी जाऊन येतो. आणि लगेच अर्जुन हा सायलीजवळ येतो आणि तसाच तिला उचलून गाडीत घेतो आणि हॉस्पिटलला घेऊन जातो. आता अर्जुन हा खूप टेन्शनला असतो की नक्की सायलीचा ॲक्सिडेंट झाला कसा, कसं काय झालं असेल. इकडे कल्पना ही रडत असते. पूर्णाजी आणि प्रिया तिथे येतात आणि विचारतात, काय झालं कल्पना? कल्पना म्हणते, अहो सायलीचा ॲक्सिडेंट झाला. आता पूर्णाजीला सुद्धा धक्काच बसतो. प्रिया मनात म्हणते, तो तर होणारच होता आणि तो मीच घडवून आणला आहे. आता मला सुद्धा रडण्याची ॲक्टिंग केली पाहिजे. आणि मुद्दाम प्रिया रडण्याचं नाटक करते. अरे बापरे, कसा काय झाला, खूप लागलंय का, सायली बरी आहे ना, असं रडत नाटक करत भामटी प्रिया बोलत असते. आता कल्पना म्हणते, काहीच क-, समजायला मार्ग नाही, अर्जुन गेला आहे, तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला असेल. तेव्हा आता लगेच पूर्णाजी म्हणते, तू फोन कर ना अर्जुनला. कल्पना म्हणते, हो करते. आता कल्पना अर्जुनला फोन करते. अर्जुन म्हणतो, मम्मा मम्मा मिसेस सायलीला भरपूर लागलं आहे, त्यांच्या डोक्याला खूप मार लागला आहे आणि मी त्यांना हॉस्पिटलमध्ये आणलं आहे, ते अजून शुद्धीवर आलेल्या नाहीत. तेव्हा कल्पना म्हणते, आम्ही आलोच. आणि आता कल्पना आणि प्रतापसुद्धा हॉस्पिटलमध्ये येतात. इथे भामटी प्रिया ही विचार करते, मला सुद्धा सायलीला हॉस्पिटलमध्ये बघायला गेलं पाहिजे. केस लढायला जाणारा अर्जुन हॉस्पिटलमध्ये गेला, मला साक्ष द्यायला बोलवतोस काय, आता तूच हॉस्पिटलच्या फेऱ्या मारत बस, असा आता वि-, प्रिया विचार करत असते. आणि प्रिया पण इथे हॉस्पिटलमध्ये येते आणि मुद्दाम खूप वाईट वाटतंय असं तोंडावर बारा वाजल्यासारखी बसलेली असते. आता अर्जुन खूप रडत असतो आणि सायली कधी शुद्धीवर येणार म्हणून सारखा सारखा कल्पनाला विचारत असतो. कल्पना आणि अर्जुन त्याला धीर देत असतात. आता प्रियाने सायलीचा ॲक्सिडेंट घडवून आणला आहे ही गोष्ट अर्जुन आणि सायलीला समजेल का? आणि जेव्हा समजेल तेव्हा ते प्रियाचे काय करतील? चांगलेच बारा वाजवतील. ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.